जुन्या कथांमध्ये तर म्हणतात ना की अमुक माणसाने इतकी वर्ष तपस्या केली, आकाशात शिवजी प्रकट झाले आणि ते म्हणाले, सांग तुला काय हवंय. मग त्याने सांगितलं की मला अमुक गोष्ट हवी आहे. त्यांनी वरून ती देऊन टाकली. या सगळ्या गोष्टी त्यांना सांगण्यासाठी आहेत ज्यांची बुद्धी खूपच बोथट, ब्लंट आहे. ज्यांना सूक्ष्म अर्थ समजणारच नाही त्यांना अशा पद्धतीने सांगितलं जातं. अध्यात्माच्या क्षेत्रात अशा अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत ज्या खूप प्रचलित आहेत आणि विशेषतः शिकल्या सवरलेल्या लोकांमध्ये त्या जास्त प्रमाणात प्रचलित आहेत. खूप शिकलेले लोक असतील, अगदी वैज्ञानिक स्तरावरचे सुद्धा असतील, ते असे बोलत असतील, ईश्वर काय आहे? energy, energy आहे. आणि त्यांना हे बोलताना मोठा अभिमान वाटतो. बघा, आम्ही किती वरच्या पातळीवरची गोष्ट बोललो. आम्ही म्हणतोय की god is energy. अरे वेडे आहात का? ज्याला तुम्ही ऊर्जा म्हणत आहात तो पदार्थच तर आहे. मग जर तुम्ही म्हणालात की ईश्वर ऊर्जा आहे तर तुम्ही काय विशेष बोललात? ईश्वर पदार्थ आहे. तुम्ही तर पुन्हा अगदी तीच अहम देहास्मीवाली गोष्ट केली. मी पदार्थ आहे, माझा ईश्वर सुद्धा पदार्थ आहे. यामध्ये अध्यात्म कुठे आहे? अध्यात्माचा अर्थ तर सूक्ष्मता असा असतो ना.